आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
रायगडच्या रोह्यात खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य पाककला स्पर्धा. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष, रायगडचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांच्या संकल्पनेतून व माननीय आमदार अनिकेत तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रोहा तालुक्यातील महिलांसाठी खास पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक तेरा जुलै रोजी दुपारी ठीक दोन वाजता रोहा वरसे ग्रामपंचायत हॉल येथे पाककला स्पर्धा होणार असून या पाककला स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकांनी नाचणीपासून गोड व तिखट पदार्थ बनवायचे असून पदार्थाची रेसिपी घेऊन यायची आहे. या स्पर्धेत प्रथम क्रमांक आठ हजार, द्वितीय क्रमांक पाच हजार, तृतीय क्रमांक तीन हजार, उत्तेजनार्थ प्रथम दोन हजार, उत्तेजनार्थ द्वितीय दोन हजार रोख रक्कम देऊन विजयी उमेदवारांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच सहभागी स्पर्धकांना आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. नाव नोंदणीसाठी बारा जुलैपर्यंत सारिका दळवी, संजीवनी माने, सुरेखा पार्टे, निष्ठा विचारे, अपर्णा लोखंडे, मानसी क्षीरसागर, सरिता पलांडे यांच्याजवळ संपर्क साधावा असे आवाहन रोहा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्षा प्रीतम ताई पाटील यांनी केले आहे. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी अजय परदेशी, रोहा, रायगड.